नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जी के राज फोर्टी एट ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, काय पिल्याने किडनीतील मूतखडा निघून जातो? ए दारू, बी सोडा, सी बियर, डी पाणी. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पाणी. प्रश्न आहे, रोज एक भेंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, बी खोकला, सी मूतखडा, डी मधुमेह नियंत्रित राहतो. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी मधुमेह नियंत्रित राहतो. प्रश्न पुढचा आहे, महिलांना करण्यासाठी कसे तयार कराल? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ती स्वतःहून तयार झाली तरच. प्रश्न पुढचा आहे, समुद्राचा राजा म्हणून कोणत्या मासळीला ओळखली जाते? A shark, B whale, C dolphin, D सुरमई. प्रश्नाचे उत्तर आहे ए शार्क.